नमस्कार मंडळी, this is Omkar and welcome back to my channel. तर आज फ्रायडे आणि आपल्या चिकन पार्टीचा प्लॅन आहे. तर झालं आहे कसं की आम्ही दोन मित्र आहे. माझा एक मित्र आहे सांगलीचा कुमार आणि मी. आमचं ठरत नव्हतं की बनवायचं काय एक्झॅक्टली. तर तो म्हणत होता मी खरडा चिकन बनवतो आणि तुला जे हवं ते बनव. मग आता आम्ही काय केलं आहे, दोघंही बनवणार आहे. तो खरडा चिकन बनवणार आहे आणि मला एक हैदराबादी ग्रीन चिकन बनवायचं आहे. तर बघूया कुणाचं कसं बनतं आहे. इन शॉर्ट काय होतं आहे की आज कॉम्पिटिशनसारखं झालं आहे, दोघं आता बनवणार आहे, कोणाचं कसं बनतंय बघूया. तुम्ही काय टाकलं ह्याच्यात?
1 किलो चिकन,
हां.
थोडीशी हळद, थोडंसं मीठ.
बस.
प्रॉपर मिक्स करून घ्यायचं.
हे काय?
आता भिजत ठेव.
हे प्रॉपर कापलं यार तू एकदम.
प्रॉपर एकदम मसाला खरड्याचं चिकन बनवणार आहे आपण आज. प्रॉपर खरड्याचं चिकन.
लिंबू, कोथिंबीर, मिरची, लसूण, आलं आणि आता एक झाकून ठेवलंय. झालं झालं भाई, गरम झालं. बस. आणि बाकीचा?
बाकीचं तुला वापरायचं असलं वापर.
हां चल ठीक आहे, चल. हे ढवळ लवकर. स्टीलचा आहे ना टोप, लगेच तो गरम होतो भाई. कमी ठेव, कमी ठेव.
भाई.
Bachelor life, this is how we cook. हा चल टाक टाक टाक, हो. गॅस वाढव. पण मिरची कधी टाकणार आहे तू? मिरची?
आता शिजवून घ्यायचं आहे.
म्हणजे हे फक्त वाफ आणून ह्याचा आपला.
फक्त शिजवून घ्यायचं, मिरची नंतर.
ओके समजलं. झाकण ठेवशील ना याच्यावर आता? ठीक आहे, समजलं. शेफ आहेत सगळे यार आपल्याकडे. सोड.
खाली लागतं रे चिकन.
स्टीलमध्ये होणार भाई ते, हा प्रॉब्लेम तर होतो स्टीलमध्ये.
तेच आहे ना विषय.
पाणी सुटायचं आहे ना त्याला. थोडा वेळ, थोडंसं थोडा वेळ ठेव लो फ्लेमवर, होईल.
तुमच्या वरात दिसतं.
असून ह्याच्या वर झाकणावर पाणी टाक.
कसं?
झाकणाच्या वर.
नाही का, गरम पाणी टाकले.
हे माझं चिकन आहे. आता त्याच्यात मी जरा काय काय टाकतो, जे काय मसाले असेल. मी कॉमन हेच टाकतो, जास्त टाकत काय बसत नाही नॉर्मली. हळद, मीठ आणि काय आपलं लाल मिरची पावडर. अजून काय टाकणार आहे ह्याच्याशिवाय काय टाकतो आपण?
It was at this moment that he knew.
Malvani मसाला तर नाही.
He fucked up.
अरे शिट, हे टाकलं नाही पाहिजे होतं मी. शी, ग्रीन चिकन आहे ना. अरे रे रे, असं होतं.
भाई, टेस्ट खराब होणार असं वाटतंय आता. असं छोट्या छोट्या चुकी आणि माझं चिकनची टेस्ट खराब म्हणजे भाई तू जिंकतोय. पण ठीक आहे, एवढ्याशा मसाल्याने काही टेस्ट चेंज होणार नाही. मिक्स करतो चांगलं. माझं चिकन रेस्ट होतंय तोपर्यंत भाई मी पण सगळं रेडी करून घेतलं. आपण पण कमी नाही, कोथिंबीर, मिरची हेच लागतं ना, अजून काय लागणार आहे? यूट्यूबला एवढंच दिसलेलं मला. हे सगळं घेतलं. आता ह्याची मस्त पेस्ट बनवून घेतो, टक्कन त्याच्यात टाकणार फ्राय करून. एक नंबर, कमी नाही राहायचं आपण. हां, ह्याची तर वाट बघत होता ना. सही आहे, सही आहे. पाणी टाकतोय तर टाक, नाही ती सुकत ठेवणार आहे. झालं, नको टाकू, चिकनचंच पाणी खूप आहे.
पाण्याचं नको घेऊ, पाण्याचं नको घेऊ.
तू ग्रेव्ही बनवणार आहे की ड्राय बनवतोय ते सांग.
कुठलं?
हे
ग्रेव्ही बनवणार आहे याला.
मग
कोणतं पाणी घेणारच एवढे?
टाक, बस बस बस. तुझ्या हिशोबाने बनव. चल भाई, मी नाही सांगत. ओके,
ओके.
मी माझी रेसिपी दाखवतो बघ. ह्याच्यात काय कोथिंबीर टाकलं आहे, आलं, कांदा, थोडंसं आपलं हे काय बोलतो याला, लसूण. त्याची मस्त पेस्ट बनवून घेतो. झाली झाली पेस्ट झाली. कसं आहे जुगाड, एक नंबर, एक नंबर रे. काय सूप झाला तर चिकनचा. <laughs> आता ह्याचं काय पाणी वेगळं करणार आहे?
पाणी वेगळं काढणार आता.
ओके, टाक टाक टाक, तापलं पाहिजे. मिरचीचा ठसका येतो. टाक बाकीचं. पोळ्याला बसते ना. अशी दुरदुरीत ठेवणार ना थोडी अशी, एकदम बारीक पेस्ट नाही करणार ना?
भरडी भरडी बेस्ट.
समजला, तेच तेच म्हणतोय. तुम्हाला दाखवतो कोण बनवतोय. हा बनवतोय. कांदा पण भाजतोय काय?
कांद्याशिवाय चव नाही ना.
ओके, भाज भाज, काय ते कर. मिरची लागते आता. <coughs> सॉरी, शिंकायला लागले हो मिरचीच्या, आहे की नाही? ब्राऊन, गोल्डन ब्राऊन होऊन दे चांगला. माझी पेस्ट बघा, माझी कशी आहे ग्रीन चिकनची पेस्ट.
थंड व्हायला द्यायला थोडा वेळ. मस्त झालंय, रेडी आहे आता.
कुठं बारीक करायचं?
फिरलं त्याच्या आईला. थंड हो.
ह्याच्यात पीसच नाही ठेवत.
त्याचा रस्सा कसं आहे? हा हा हा, टाक टाक टाक. ते पीस भारी वाटतंय रे, असेच खायला मस्त लागले असते.
हम्म.
हळूहळू टाका, पडायला देऊ नको. आता त्या व्हिडिओ सारखं व्हायचं ते बघितलेला.
हम्म.
चल चल चल, मिक्स हळूहळू हळूहळू. एक उकळी यायला ठेवली मस्त ना. त्याच्यात मसाला विसाला काय आता टाकू नको. एवढ्या मिरच्या आहेत. हे ना एकदम पेस्ट झाली असती ना याची, मजा आली नसती ना.
हम्म. हम्म.
आता थोडं जाड आहे ते, त्यामुळे भारी लागणार ते.
पैसे झाले की मजा नाही येत. लगेच नाही ते लागत नाही ना त्याला.
आणि ते थोडंसं दाताखाली आलेलं छान वाटतं. डोळ्याला लागतंय रे मिरचीचं.
हम्म.
सगळं ठेवणार थोडा वेळ याला,
हम्म.
चांगलं मुरून दे त्याच्यात. जमलं यार भाई तुला बनवायला चिकन. हा, शिकलास तू, एक number. Now it's my turn guys. झालंय कुमारचं बनवून, आता मी बनवतोय. चला थोडा तेल डालो. <laughs>
<laughs>
थोडा लांब राहा भाई, कांदा. थांब थांब थांब, कसं लागतं. हा हा हा, कोथिंबीरचा हे मस्त येतो यार, वास छान येतो.
हम्म.
माझ्या चिकनला प्रॉपर अर्धा पाऊण तास झाला मॅरिनेट होऊन. <laughs>
हम्म.
एक नंबर ना.
वो भी क्या बोलता है, वो कराना और
चला चिकन म्हणजे बस मस्त करून घेतो. तो ग्रीन दिसला पाहिजे जसं आहे तसं, नाही तर झालाय काय सीन. मी याच्यात चुकून टाकला मसाला मॅरिनेट करताना.
मला तर काय वाटायचं माहिती आहे, असं चमच्याने नीट आपल्याला न पडता ढवळता आलं ना प्रॉपर एकदम मिक्स करून, म्हणजे आपल्याला जेवण बनवायला येतं आहे हळूहळू. बघ, बिना पडता आपण केलं, शिकलोय आपण. असं ठेवतो. ओके, मस्त आता चिकन शिजायला ठेवलं आहे. थोड्या वेळात मस्त पाणी सुटेल त्याला, त्यानंतर एकदा ढवळून घेऊ, बघू कसं झालं आहे. मीठ तर मी स्टार्टिंगला टाकतो, नंतर टाकत बसत नाही, वाटलं तर टाकीन नंतर. बघूया आता कसं होतंय. ग्रीन ते यार मसाला टाकलाय तिथे चुकलं माझं, तिथे एक पॉईंट माझा मायनस झाला आहे, तर बाकी ओके एकदम. चेक करूया ते झालंय ना. त्या फक्त मसाला जो टाकला ना मी, तिथे थोडी गडबड झाली. कलर थोडासा मला कलर नाही आवडला, जसा तो ग्रीन ग्रेव्ही बनते ना तशी फाईन पेस्ट पण नाही झाली आणि कलर नाही आला. बाकी ठीक आहे. पीस छोटे छोटे एकदम मस्तपैकी. बघा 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 बॉय, शिका यार भाई, हीच तर मजा आहे. खुद बनाव खुद खाओ. एकदा चेक करूया. हा हा हा, एक नंबर झालं यार, शिजलंय. झालं. चला हे ठेवतो साईडला, जेवून घेऊया आपण. मस्त. दोन टाईपचे, कुमार स्पेशल खरडा चिकन आणि हे मी बनवलंय ग्रीन चिकन. काय ब्राऊन झालं आता ते, त्याचा कलर चेंज झाला. ग्रीन चिकनचं ब्राऊन चिकन झालं त्याच्या आईला. थांबा आता टेस्ट करून बघूया. भाई स्पून हे दे रे, चमचा दे. बघूया कसं लागतंय. हा कुमार तुझा घेतो आधी चिकन. पहिला कुमारवाला चिकन ट्राय करते. इसने ग्रेव्ही मस्त बनाया यार. हे साईडला माझा काढतो.
हाँ? डिपेंड.
थांबा कुम्या, तुझा ट्राय करतोय पहिलं चिकन. मिरची अशी झन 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 झालं, भारी लागली रे मिरची भाई, एक नंबर. मिरचीचा ठेचासारखं लागतोय. मी आता ब्राऊन चिकन ट्राय करतो. ठीक आहे, पण आवडलं तुझं चिकन, एक नंबर. दोघांनी चिकन बनवलं, दोघांचे चिकन तुम्हाला दाखवलं कसं झालेलं. टेस्टला मला कुम्याचं आवडलं चिकन, का माहीत आहे त्याच्यात जे मिरचीचे हे होते म्हणजे ठेचा टाईप, मस्त लागलं चिकन, एक नंबर.
हे का? अरे
माझं तर ओके होतं. ग्रीन चिकन बनवायला गेलो, ब्राऊन चिकन बनलं.
बीर आहे.
जाऊन दे आता, त्याचा काय करणार आहे.
तिकडे.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर कॅमेरामॅन कुमारसह Omkar Bagwe signing off.